नागेश्वर आवास. चला पंच पंच सामना चालू करून घ्या. दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित आहेत. उपेंद्र पाटील उपसरपंच सेवा, जर भारत पाटीलने 2 गुण मिळवले तर यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे भारत पाटील साठी. आणि हा बाद होतोय भारत पाटील. कोपर संघाचा 8 नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मधल्या फळीत उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात पुन्हा एकदा हलकासी लात मारण्याचा प्रयत्न, बहुधा रिक्त हस्ते मागे परततात. दाखल प्रत्युत्तर चढाई उरण संघाचा, रिक्त हस्ते मागे परततोय. पुन्हा एकदा प्रत्युत्तर 10 नंबरचे कोपर संघाचे खेळाडू मरी आई बांधन आणि नागेश्वर आवास या संघामध्ये सुद्धा हा सामना चालू झालेला आहे. ग्राउंड नंबर 2 वर आणि नागेश्वर आवास संघाचे मरी आई बांधन संघाचा कोपर संघाचे 3 नंबरचे जर्सी परिधान केलेले खेळाडू मात्र उरण संघामध्ये, उरण संघाच्या पटामध्ये हलकीसा लात मारण्याचा प्रयत्न आणि मात्र ही जेरीबंदाव ही पकड होतोय. पुन्हा एकदा भारत पाटील उरण संघाचं उपेंद्र पाटील यांच्याकडून लागलेला बक्षीस आणि आता मात्र आणि सुंदर अशी पकड भारत पाटील.
देखणे अशी पकड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. गणेश कोपर, श्री गणेश कोपर संघाचे अगदी कहर मात्र मजबूत आहे आणि भारत पाटीलला जेरीबंद केलंय. कोपर संघाचा पुन्हा एकदा 3 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू उरण संघाच्या प्रांगणामध्ये पाहूया आपल्या संघासाठी काय करण्याचा प्रयत्न करतोय. इकडे ग्राउंड नंबर 2 वर नागेश्वर आवास आणि मरीआई बांधण या दोन संघादरम्यान चालू असलेला सामना. मरीआई बांधण संघाचा खेळाडू आवास संघाच्या प्रांगणामध्ये रिक्त हस्ते मागे परततात. प्रत्युत्तर दाखल चढाईवर नागेश्वर आवास संघाचे खेळाडू, नामवंत खेळाडू मधल्या फळीत खेळण्याचा प्रयत्न आणि कोपऱ्यावर लात मारण्याचा प्रयत्न आणि मात्र आता आवास संघाचा खेळाडू मात्र बाद होतोय. ग्राउंड नंबर 1 वर उरण आणि श्री गणेश कोपर. ग्राउंड नंबर 1 वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना म्हसोबा शहापूर विरुद्ध जय हनुमान उंडरगाव. म्हसोबा शहापूर विरुद्ध जय हनुमान उंडरगाव दोन्ही संघाच्या संघनायकांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. आणि मेडिकल कोणाकडे कृपया मेडिकल मेडिकल या, चला ग्राउंड नंबर 2 वर मेडिकल घेऊन जायचं आहे. ग्राउंड नंबर 2 वर सर.
ग्राउंड नंबर 1 वर मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. या ठिकाणी गणेश क्लब उरण आणि श्री गणेश कोपर ग्राउंड नंबर 1 वर आणि ग्राउंड नंबर 2 वर नागेश्वर आवास मरी आई बांधन या संघामध्ये हा संघर्ष चालू आहे. श्री गणेश कोपर आणि उरण या संघामध्ये मध्यंतराच्या नंतर हा सामना चालू झालेला आहे आणि अतिशय सुंदर पकड उरण संघाच्या खेळाडूला मात्र आता जेरीबंद केलेला आहे कोपर संघाने आणि अतितटीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. पाहूया कोपर संघाचा हा खेळाडू रिक्त हस्ते मागे परततोय. प्रत्युत्तर दाखल चढाईवर जर्सी नंबर 2 परिधान केलेला उरण संघाचा आहे एक हुकमी एक्का सहज निधन. उमेश पाटील कृपया आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. उमेश पाटील आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. आणि आता मात्र सुंदर 2 गडी बाद करतोय कोपर संघाचा 8 नंबरचा खेळाडू, 2 गडी बाद करतोय. ग्राउंड नंबर 2 वर मात्र 4-6 अशी लढत दिसतोय, पाहूया. आणि ग्राउंड नंबर 1 वर 2-15 अशा प्रकारची लढत आहे. उरण नितीन पाटील आणि उमेश पाटील, नितीन पाटील आणि उमेश पाटील आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. 3-1 लढत. श्री गणेश कोपर संघाचा खेळाडू पुन्हा रिक्त हस्ते मागे परत आहेत. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर. 12 नंबरचा जर्सी परिधान केलेला हा उरण संघाचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतायत पाहूया. आणि हे मात्र सुंदर जर्सी, सुंदर पकड, पुश करून टाकलं उरण संघाचा हा खेळाडू मात्र. आणि अरुण पाटील, अरुण पाटील आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. अरुण पाटील, उमेश पाटील, नितीन पाटील, अरुण पाटील, उमेश पाटील, नितीन पाटील आपण ताबडतोब स्टेजच्या मागे चला. आणि मात्र हा दोन्ही प्लेयर बाद आणि मला तर 4 गुण मिळत आहेत. ग्राउंड नंबर 2 वर मरी आई बांधण नागेश्वर आवास आणि सुंदर बदलित मारण्याचा प्रयत्न आणि एक गडी मात्र टिपून काढलेला आहे आपल्या लातेनं. 1 नंबरचा जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मात्र आपल्या संघाला गुण मिळवून देतोय.
क्या हॅलो, मी काय बोलते ऐक, मी काय बोलते ऐक,
नितीन पाटील,
फक्त फक्त 5 मिनिटं ये बोल, फक्त 5 मिनिटं,
नितीन पाटील आपण कुठे असाल तर ताबडतोब स्टेजच्या मागे यायचं आहे.
फक्त 5 मिनिटं ये, काम आहे ते लगेच मी बघतो, सकाळपर्यंत करतो मी पाहिजे तर.
आणि आता मात्र ही आणि खरोखर सुंदर असा जेरीबंद पुन्हा एकदा गणेश कोपर या संघाची मात्र कव्हर अतिशय चांगली आहे आणि भारत पाटीलला मात्र जेरीबंद केलेला आहे.
5 मिनिटं येत आहे, 5 मिनिटं फक्त ये, मी नंतर राहतो. कुठे नाही जात, इकडे तर ये. अरे माझा पहिले ऐक, इकडे ये, तुला सांगतोय बरोबर.
आणि आता मात्र पुन्हा एकदा गणेश कोपर संघाच्या खेळाडूंनी गडी 13 नंबरच्या जर्सी परिधान केलेल्या प्लेयर्सला मारून नेलेला आहे आणि 7 नंबरचा हा खेळाडू पुन्हा कोपरच्या प्रांगणामध्ये अतिशय.
अरे 5 मिनिटं फक्त ये, मी नंतर पाहतो लास्ट नंतर कॉल
आणि आता पुन्हा एकदा जेरीबंद गणेश कोपर संघाची मात्र कव्हर अतिशय सुंदर आहे.
विकास आहे हो, फोन येतो.
आणि अरुण पाटील आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. नितीन पाटील ग्राउंड नंबर 1 चा चालू सामना संपल्यानंतर तिथे होणारा सामना असेल म्हसोबा शहापूर विरुद्ध जय हनुमान उंडरगाव. दोन्ही संघाच्या संघनायकांनी तयारीत राहायचं आहे. उमेश पाटील आणि नितीन पाटील ताबडतोब आपण स्टेजच्या मागे यायचं आहे. Hello hello.
2-1 अशी लढत पाहूया. कोपर संघाचा हा खेळाडू आता मात्र एक गुण मात्र मिळवलेला आहे आपल्या संघासाठी. आपल्या संघाचे गुण मात्र वाढवलेले आहेत. 7 नंबरचा खेळाडू कोपर संघाच्या प्रांगणामध्ये बोनस मारण्याचा प्रयत्न होता. पाहूया. ग्राउंड नंबर 2 वर नागेश्वर आवास आणि मरीआई बांधण. गुणफलकावर मात्र 8-4 असा गुण दिसतोय. 10 नंबरचं जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मात्र बांधण संघाच्या प्रांगणामध्ये आपले आणि मात्र कोपर संघामध्ये मात्र उत्सुकता भरपूर दिसत आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी ग्राउंड नंबर 1 चा सामना संपलेला आहे. 33-6 असं गुणफलकावर गुण दिसत आहेत. ग्राउंड नंबर 2 वर नागेश्वर आवास मरीआई बांधण या संघामध्ये चालू असलेला सामना, या सामन्यामध्ये पाहूया.
ग्राउंड नंबर 1 वर आता जो सामना झाला, गणेश क्लब उरण विरुद्ध श्री गणेश कोपर या दोन संघामध्ये श्री गणेश कोपर हा संघ 27 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक. नागेश्वर आवास मरीआई बांधण या ठिकाणी आम्हाला एक चष्मा सापडलेला आहे. कुणाचा असेल तर घेऊन जायचा आहे, नंबरचा चष्मा आहे. कृपया आमच्या जवळ या ठिकाणी एक चष्मा घेऊन गेलेले आहेत, नंबरचा चष्मा आहे, कुणाचा असेल तर ताबडतोब येऊन घेऊन जायचा आहे. जमा ठेवा तुमच्याकडं. उपेंद्र पाटील उपसरपंच सेवा याने कृपया माईक स्टेजकडे यायचं आहे. उपेंद्र पाटील उपसरपंच सेवा उरण, आपण स्टेजकडे संपर्क करायचा आहे. तुम्ही जो बक्षीस लावला होता तो भारत पाटीलसाठी, पण भारत पाटीलला तो काही बक्षीस प्राप्त करता आला नाही, 2 गुण मिळवले नाही, त्यामुळे आपला बक्षीस आमच्याकडेच राहिलेला आहे, तो आपण या ठिकाणी घेऊन जायचा आहे. ठीक ना? ग्राउंड नंबर 2 वर हा चालू सामना नागेश्वर आवास आणि मरीआई बांधण, अतिशय चुरशीचा सामना आहे. पाहूया काय होत आहे. गुणफलकावर मात्र 11-6 ते 14-6.
दे त्या पनुगड स्कोरिंग करा, पनुगड दे स्कोरिंग करा. तो आला बसतोय ना आणि तू ये इथं.
नाही,
भाऊला तो पनू नंतर केबल तुला लावतो बघ, ठेव.
मला तर वाटतं या ठिकाणी आणि मात्र ग्राउंड नंबर 2 वर मात्र जोरात चुरस चालू आहे. काय चाललेलं आहे पाहूया आपण. नागेश्वर आवास आणि मरी आई बांधण या संघामध्ये रिक्त हस्ते मागे परततोय दाखल चढाईवर आवास संघाचा 8 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि शेवटचे 3 मिनिट देण्यात आलेले आहे आणि आम्ही संधी मात्र होती या ठिकाणी, ती काही 8 नंबरच्या खेळाडूला घेता आली नाही. आणि हा मात्र आता आणि 2 गुण मिळवलेले आहेत, 2 गुण मात्र आवास संघाला मिळालेले आहेत. आता मात्र पुन्हा एकदा चुरस, रोमहर्षक नेत्रदीपक सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर कबड्डी आपल्याला म्हसोबा क्रीडा मंडळ धाकटे शहापूर यांच्या वतीनं आज 45+ वरील पुरुष गटाच्या ह्या स्पर्धा अगदी सांगतेच्या पलीकडे आलेल्या आहेत आणि त्या आता मरी आई बांधण आणि आवास त्या दोन संघामध्ये मात्र रोमहर्षक सामना पाहायला मिळतोय. चला, मला तर वाटतंय ग्राउंड नंबर 1 वर उंडरगाव संघ उपस्थित झालेला आहे. ग्राउंड नंबर 1 वर उंडरगाव संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ म्हसोबा शहापूर संघ, ताबडतोब आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. किशोर म्हात्रे, किशोर म्हात्रे कुठे असाल तर कृपया आपण स्टेजकडे यायचं आहे. आता मात्र या ग्राउंड नंबर 2 वर आवास आणि बांधणमध्ये चाललेला हा सामना, रोमहर्षक सामना, यामध्ये बांधण संघाचा हा खेळाडू 8 नंबरचा जर्सी परिधान केलेला आवास या प्रांगणामध्ये अतिशय सुंदर असे कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात मारण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा 8 नंबरचा खेळाडू प्रत्युत्तर दाखल चढ्यावर बांधण संघाच्या संघामध्ये. म्हसोबा शहापूर चला ताबडतोब. आणि मात्र आता हा एक गुण आपल्या संघासाठी प्राप्त करून देतोय. गुणफलक मात्र आपल्याला दिसतोय या ठिकाणी 16-12. सुंदर लात मारण्याचा प्रयत्न पण रिक्त असते, मागे परततोय. पुन्हा एकदा आवास संघाचा हा 8 नंबरचा खेळाडू, उंचखुरा खेळाडू दोनास एक. पाहूया. आणि आता मात्र ही पकड होते सुपर आणि ही सुपर टॅकल. आता सुपर टॅकल मात्र 2 गुण मिळाले बांधण संघाला. मरी आई बांधण संघाचा हा मात्र 1 नंबरचा खेळाडू आता आपल्या संघाची काही आघाडी असताना आता आणि या ठिकाणी सामना तोय ग्राउंड नंबर 1 वर. चला उंडरगाव हा संघ या ठिकाणी उपस्थित आहे. म्हसोबा शहापूर.